विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष amit thackeray यांनी pune विद्यापीठावर धडक मोर्चा पुकारला होता. नेमका हा मोर्चा कशासाठी होता आणि या मोर्चामध्ये काय काय घडलं याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घावटे आणि टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी मनसे अधिकृत या ट्विटर हँडलवरून pune विद्यापीठावर मोर्चा धडकणार आहे अशी पोस्ट करण्यात आली होती आणि त्यानंतर त्या पोस्टवर अनेक विद्यार्थ्यांनी रिप्लाय करत हा मोर्चा कशासाठी असणार आहे, नेमकं आपण याच्यामध्ये काय मांडणार आहोत यासारखे बरेच प्रश्न विचारले होते. त्यानंतर या अधिकृत हँडलवरून त्याच्या ज्या प्रश्न होते विद्यार्थ्यांचे त्याच्यावर उत्तर सुद्धा देण्यात आलं आणि त्यानंतर आज सकाळी amit thackeray यांच्या नेतृत्वाखाली pune विद्यापीठावर हा धडक मोर्चा पुकारण्यात आला आणि यावेळी अनेक विद्यार्थी सुद्धा उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांसह कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते. या मोर्चाचं खास आकर्षण ठरलं ते म्हणजे amit thackeray यांच्यासह raj thackeray यांच्या पत्नी sharmila thackeray यांची देखील उपस्थिती होती आणि यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचे प्रश्न मांडले, अनेक ज्या समस्या त्यांना भेडसावत होत्या त्या सुद्धा त्यांनी मांडल्या. senapati bapat road पासून सुरू झालेला हा जो मोर्चा होता तो सावित्रीबाई फुले विद्यापीठ या मार्गापर्यंत येऊन थांबला आणि त्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी आत जाण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यावेळी पोलिसांनी त्यांना मज्जाव घातला आणि पोलिसांनी त्यांना अडवल्यामुळे त्यानंतर sharmila thackeray आणि amit thackeray यांच्यासह बाळा नांदगावकर यांनी ते सावित्रीबाई फुले विद्यापीठातील कुलगुरूंना निवेदन दिलं. अशा प्रकारे हा मोर्चा झाल्यानंतर amit thackeray यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळी ते म्हणाले की बहिऱ्यांना ऐकू येण्यासाठी धमाका तर करावाच लागतो आणि खरं तर या बऱ्याचशा मागण्या होत्या आणि हे मागण्या ते दाखवताना त्यांनी माध्यमांना काही फोटो सुद्धा दाखवले की जो काही वसतिगृहातील नाश्ता आहे तो पोहे असेल तर पोह्यांमध्ये झुरळ होते, काही जेवणाची प्लेट होती तर त्याच्यामध्ये दगड पडलं होतं किंवा जे काही शौचालय असतील, वॉशरूम्स जे आहेत त्यांचे कशा पद्धतीने अस्वच्छ होते याचे सुद्धा त्यांनी काही फोटो माध्यमांना दाखवले. बऱ्याच गोष्टी होण्यासाठी किंवा घडून येण्यासाठी बराचसा कालावधी लागतो असा आरोप सुद्धा त्यांनी केला की बिल्डिंग बांधण्यासाठी 15-15 वर्ष लोकांना लागतात अशा पद्धतीने त्यांनी एक आरोप सुद्धा केला. आणि नेमका कोणत्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता आपण याचा एक संक्षिप्त आढावा घेऊया की नेमक्या त्या मागण्या कोणत्या होत्या. marathi भाषा भवन झालेच पाहिजे, वसतिगृहांचा दर्जा सुधारलाच पाहिजे, शिस्तभंग करणाऱ्या व्यक्तींना योग्य शिक्षा झालीच पाहिजे, महाविद्यालयातील शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही विद्यार्थ्यांना नोकरी आणि रोजगाराची कोणतीही शाश्वती दिली जात नाही, ती दिली जावी आणि रोजगाराचा मार्ग मोकळा करावा.
विद्यापीठाने स्वतंत्र प्लेसमेंट विभाग आणि प्लेसमेंट पोर्टल सुरू करावे. रोजगार मेळावे घ्यावेत. विशाखा समितीमध्ये विद्यार्थ्यांना प्रतिनिधित्व द्यावे. शिस्त मोडणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईसाठी नियमावली बनवावी. नाशिक आणि नगर उपकेंद्रांमध्येच विद्यार्थ्यांना आवश्यक कागदपत्र उपलब्ध करून द्यावेत. नवीन वसतिगृह बांधण्याचे काम तात्काळ सुरू करावे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष amit thackeray यांच्या नेतृत्वाखाली पुकारण्यात आलेल्या या मोर्चामुळे खरंच विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का, विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होणार आहेत का, याकडे सर्वच विद्यार्थ्यांचं लक्ष लागलं आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.